माझी माहेरी,
राशील कुठवरी.
चिमणे माझी माहेरी,
अग लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
अग राशील कुठवरी,
चिमणे माझे माहेरी,
राशील कुठवरी,
चिमणे माझे माहेरी,
लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी,
हो, लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी,
हो, लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
नऊ महिने पोटासी
वाढविले तुझला,
शेवटे ग चिमणे माझी सोडून गेली मजला.
हा शेवटी ग चिमणे माझे सोडून गेली मजला, शेवटी ग चिमणे माझे सोडून गेली मजला.
नऊ महिने पोटासी
वाढविले तुझला,
शेवटे ग चिमणे माझी सोडून गेली मज.
हा शेवटी ग चिमणे माझे सोडून गेली मजला, शेवटी ग चिमणे माझे सोडून गेली मजला.
जणू पाखरा परी
कशी मारली भरारी,
जणू पाखरा परी,
कशी मारली भरारी,
अग लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
आज राशीन कुठवरी,
चिमणे माझे माहेरी,
आज राशीन कुठवरी,
चिमणे माझे माहेरी,
लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी घरी,
हो, लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी.
लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
म्हणून बघा, त्या आईनं तिला नऊ महिने नऊ दिवस हृदयामध्ये वागवली, हाताचं पाळणं, नेत्राची दिवी केली. मुलगी घरामध्ये उपकार झाली. आई वडिलाच्या जीवाला काळजी पडले.
बर.
आणि त्या मुलीला बघण्यासाठी सुंदरशी पाहुणे आले.
हा हा.
मुलगी पसंत झाली, मुलगी पसंत झाली. मुलीच्या लग्नाची तारीख धरली, मुलीच्या लग्नाची तारीख धरली. ती आई चार घर हिंडत असते.
बर.
अगं उद्या माझ्या मुलीची हळद आहे, हळदीला सगळ्यांनी यायचं बरं का.
हा हा.
आजच्या दिवसच चिमणी माझ्या घरी आहे. आज माझ्या चिमणीची हळद धरायला सगळ्या बायकांनी यायचं.
बर.
आया बायांनी गच्च वाडा भरलेला असतो. आया बाया आपल्या चिमणीची हळद धरत्यात आणि ती आई आई ती चहा ठेवते.
हा हा.
सगळ्या बायांना चहा देते, पण त्या आई माई माऊलीला घोटभर पाण्याची सुद्धा आठवण राहत नाही की त्याच्यात वेडी झालेली असती.
बर.
माझी चिमणी आहे की माझी चिमणी माझ्यापासून भुरकून उडून जाईन तर दिसणार नाही.
हा हा. बर.
अशी ती आई. आईची इडी माया आई झाल्याशिवाय कळत नाही.
हा हा.
एकदा आई व्हावं लागतं, मग त्या आईच्या मायाचं मोलच होत नाही.
बर.
म्हणून मुलीच्या लग्नाची तारीख धरली. वराडी मंडळी आले, वराडी मंडळी आले. ज्या टायमाला नवरदेवानं नवरीचा हात धरला आणि मंडप मध्ये आले, त्यावेळेस आई वडिलांचा अधिकार संपून जात असतो.
हा हा.
ती आई एखाद्या पक्षासारखी घरट्या घेत असती. त्या मुलीच्या अंगावर ते अक्षता पडतात. मुलीच्या अंगावर ते अक्षता पडत असताना आई तिकडे तुळशीला पाणी घालती.
बर.
त्या तुळशीला पाणी घालत असताना हातामध्ये तांबे असतो. तांब्यातलं पाणी तुळशीमध्ये पडतंय आणि आईच्या नेत्रातले अश्रू, आईच्या नेत्रातले अश्रू त्या तुळशीमध्ये टपा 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 पडत असते.
हा.
आई म्हणत असते, पांडुरंगा की माझ्या मुलीला खूप खूप सुख असू दे, कसलंही दुःख माझ्या चिमणीला नसू दे देवा.
हा हा
जसे जसे शुभ मंगल होणार तसं तसं त्या आईचं काळीज फाटतंय. आणि त्या मुलीचं लग्न लागतंय, मुलीचं लग्न लागतंय. वरडे मंडळी जेवण करून निघून जातात,
बर.
फक्त मागे असते नवरदेव नवरीची गाडी. मुलीचं फळ वगैरे भरलं, मुलगी नांदायला निघणार आहे.
हा हा
पण त्या चिमणीचा चिमुकला भाऊ असतो, तो छोटासा दादा आपल्या मित्र मंडळीला जेवण्या करताना वाढत असतो.
हा हा.
जेवण्या करताना वाढत असल्यानंतर तितक्यामध्ये बहीण आपली नांदायला निघते. बहीण नांदायला निघल्यावर भावानं बघितलं, हातातलं भांड खाली ठेवलं आणि पळत पळत आपल्या बहिणीकडे येतो. माझी ताई नांदायला चालली, माझी ताई नांदायला चालली. जोरानं किंकाळी ठोकतो, ताई
ताई, ताई तू मला सोडून चालली ताई. ताई जेव्हा लहान होती ताई, तू शाळेत जात होती, कधी तुला मी पोटाला दाबलं नाही.
नाही रे दादा,
आणि आज तू मला सोडून चालली ताई, मला सोडून चालली
नाही रे दादा, नाही रे दादा, नाही
ताई.
दादा,
अगं लाखी पौर्णिमा जर असेल, एकूण एक बहीण तू माझी
दादा,
नांदायला जर गेली,
बघ
सगळ्याच्या हातात लाख्या बहीण, मला लाखी बांधायला ये ग ताई.
दादा, तूच मला लाखी पौर्णिमेला केलं रे दादा.
ताई,
दादा बघ, आई वडिलांनी काबड कष्ट करून आपल्याला लहानच मोठं केलं रे. आई जर कधी रानात आली असेल तर आई जर म्हटली असेल की चिमणी मला तांब्यावरून पाणी दे, की मी माझ्या आईला तांब्यावरून पाणी द्यायचे आणि त्या तांब्यावर पाण्याबरोबर चहाचा कप पहिला माझ्या आईला देत होते. आता माझ्या आईची कोण सेवा करणार?
ताई,
आईला कसलंही दुःख देऊ नको बाळा.
अगं ताई, सासरी नांदायला चालली.
बघ, पण मला
सासू सासऱ्याला जीव लाव ताई, आई वडिलासारखं मान त्यांना ताई.
दादा, पण मला भाऊबीजीला घ्यायला येशील नाही. मला ते पोळीच्या सणाला विसरू नको दादा, मला ते पोळीच्या सणाला विसरू नको.
ताई
मला ते पोळीच्या सणाला घ्यायला येणार आहे दादा.
ताई
मी तुझी खूप खूप आतुरतेनं वाट बघत.
कधी विसरणार नाही ताई, तुला कधी विसरणार
बघ आई, मला तू राखी पौर्णिमेला घ्यायला ये दादा, दीपावलीच्या सणाला घ्यायला ये. मी तुझी खूप वाट बघत रे दादा. आई ग दादा, मी नांदायला चालले, पण बघ आपल्या बाबाने काबड कष्ट केले आपल्यासाठी. आईनं नऊ महिने नऊ दिवस हृदयामध्ये वागवलेली आपल्याला. आई बाबाची काळजी घे.
ताई.
हो
जा, ज्या घरी तू निघून चालली त्याच घरी सुखानं नांद ताई. येतो का ताई?
दादा,
ताई
दादा. आणि ती चिमणी नांदायला चालली, चिमणी नांदायला चालली, पण ती आईची इडी माया. आई म्हणायला लागली की माझी चिमणी चालली, आता माझ्या चिमणीची माझी लवकर गाठ होणार नाही. चिमणी जा ग, जा, सुखी राहा. जशी आई बाबाची सेवा केली तसलीच ही सासू सासऱ्याची सेवा करा. आईसारखी माया नाही, बापासारखं प्रेम नाही. आपली आई आपल्या मुलीला जर थोडस काटा जरी मोडला तर आई म्हणत असते, बाळ काय झालं ग? आपली चिमणी जर उन्हामध्ये खेळत असेल तर त्या आईनं म्हणावं की बाळ सावलीमध्ये हो, उन्हात खेळू नकोस बाळा. बघा ती आईची वेडी माया. म्हणून मुलगी नांदायला निघती. हा हा, आईनं बघत राहावं की माझी चिमणी नांदायला चालली.
आणि आई आई ती आई असते. ज्याला आई नाही त्याला काहीच नाही. ज्याला आई असली ना त्याच्याकडे भरभरून असते इस्टेट. आई ही आई आपली फार मोठी प्रॉपर्टी असते, फार मोठी इस्टेट असते. ज्याला आई नाही त्याला काहीच नाही. म्हणून ती मुलगी नांदायला चालली. आईनं विचार केला, माझे हरणाच्या कळपातून जर हरण उडून चालली, कशी माझी हरण मला भेटणार आहे. आणि म्हणून ती मुलगी आई आपल्या मुलीला काय म्हणते, झालं या लगीन
निघाली वरात,
कवळ्या मनाची आई रडती दारात,
कवळ्या मनाची आई रडती दारात, कवळ्या मनाची आई रडती दारात.
झालं या लगीन
निघाली वरात,
कवळ्या मनाची आई रडती दारात,
कवळ्या मनाची आई रडती दारात, कवळ्या मनाची आई रडती दारात.
तू रडू नको ग ताई,
तुला जाणार पर्या घरी,
तू रडू नको ग ताई,
तुला जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी,
अग लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी.
लगीन झाल्यावर चिमणी जाणार पर्या घरी.
अगरासीन कुटवरी,
चिमणे माझे माहेरी,
अगरासीन कुटवरी,
चिमणे माझे माहेरी,
अग लगीन झाल्यावर चिमणी
जाणार पर्या घरी घरी,
लगीन झाल्यावर चिमणी,
जाणार पर्या घरी.
हो लगीन झाल्यावर चिमणी जाणार पर्या घरी.
म्हणून मुलगी सुखी संसारी नांदू लागली.
हा हा.
आई वडिलांना आठवणी येऊ लागल्या. त्या कसल्या येतात? जर माझी चिमणी लहान.
लहान होती तर माझ्या अंगणात खेळायची.
बर. हा हा.
हाक जर मारली चिमणे तर माझी चिमणी धुडधुड माझ्याकडे पळत यायची. आता सहा महिन्यापासून माझी चिमणी मला दिसत नाही. माझी चिमणी कशी असेल, सुखात आहे का दुःखात आहे, काहीही कळत नाही.
बर.
पण ती आई तिच्या बालपणच्या आठवणी काढू लागली आणि रडू लागली. ती आई आपल्या मुलीला काय म्हणत असते?
काय म्हणत असते?
जवर लहान
तवर मायर
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर,
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर,
जवर लहान
तवर मायर
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर,
आजवर होती माझ्या डोळ्यासमोर, आजवर होती माझ्या डोळ्यासमोर.
जणू पाखरा परी कशी,
कशी मारली भरारी,
हा जणू पाखरा परी कशी,
कशी मारली भरारी,
लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी,
अग लगीन झाल्यावर चिमणी,
जाणार पर्या घरी घरी.
अग लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी,
अगरासीन कुटीवरी,
चिमणे माझी माहेरी,
अगरासीन कुटीवरी,
चिमणे माझे माहेरी,
लगीन झाल्यावर चिमणे,
जाणारी पर्या घरी घरी,
लगीन झाल्यावर चिमणे,
जाणारी पर्या घरी.
हा लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
म्हणून ती अशी आई तिच्या बालपणच्या आठवणी काढू लागली, रडू लागली.
हा हा.
आता माझी चिमणी सुखात आहे असा आई वडिलांना अतिशय आनंद झाला.
बर. हा हा.
पण बघा, बाईची जात म्हणजे काचेचं भांड असतं. पण सरळही वागली तरी तिला नावं ठेवणार आणि वाकडी वागली तर पुन्हा बघायचंच नाही.
हा हा.
आपल्या माई माऊलीला एखाद्याकडे भाऊ म्हणून जरी बघितलं तर समोरच्या व्यक्तीला वाटतं काहीतरी काळच वाटतंय.
बर.
अशी ती आप स्त्रीची जात. म्हणून ही मुलगी सुखी संसारी नांदू लागली.
हा हा.
म्हणून कविकारानं सांगितलंय,
काय सांगितलं?
मुलीच्या जातीच
काही खरं नाही.
ऐकून घे गो माझे चिमणे गुबाई,
ऐकून घे ग माझे चिमणे ग बाई, ऐकून घे ग माझे चिमणे ग बाई.
मुलीच्या जातीत
काही खरं नाही.
ऐकून घे गो माझी चिमणे गुबाई,
ऐकून घे ग माझे चिमणे ग बाई, ऐकून घे ग माझे चिमणे ग बाई.
जात मुलाची खरी,
नाही जाणार पर्या घरी,
जात मुलाची खरी,
नाही जाणार पर्या घरी.
लगीन झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी,
लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी.
लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
अग राशी में कुटवारी,
चिमणे माझे माहेरी,
अग राशी में कुटवारी.
चिमणे माझे माहेरी,
अग लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी घरी,
अग लगीन झाल्यावर चिमणे,
जाणार पर्या घरी.
लगीन झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
म्हणून मुलगी सुखी संसारी नांदू लागली.
हा हा
आई वडिलांना अतिशय आनंद झाला.
बर.
पण मुलीच्या लग्नाला सहा महिने झाले आणि सहा महिन्यानंतर दीपोळीचा सण आला.
हा हा
आणि दीपोळीचा सण आल्यानंतर त्या बहिणीला भावाची आठवण झाली.
झाली.
आशा मोठी वाईट असते. ती बहीण म्हणायला लागली, दीपोळीचा सण आला, माझा दादा मला घ्यायला येणार, मी माझ्या भावासंग जाणार आहे.
बर.
कामाधंद्यावरती चित्त लागेना, मन लागेना, सारखी रस्त्याकडे लक्ष ठेवते, माझा भाऊ मला घ्यायला येणार आहे.
हा
पण भावाशिवाय शोभा नाही
बर.
आणि भावाला बहिणीशिवाय शोभा नाही. म्हणून
हा हा
बहीण किती जरी म्हातारी झाली तर तिला त्या भावाची आठवण येत असते.
हा हा
म्हणून जुन्या म्हाताऱ्यांचा बोल आहे की दुबळा बाबळा भाऊ बहिणीला असावा, दुबळा.
असावा.
बाबळा भाऊ बहिणीला असावा आणि बांडी बुरखी चोळी रात्रीचा इसावा.
विसावा.
त्या बहिणीला भाऊ आंधळा पांगळा लुळा खुळा कसाही असला तर भाऊही असावा.
आहा.
भावाशिवाय शोभा नाही. की रात्रभर त्या भावाच्या दारात जाऊन राहील, कसलं सुख दुःख त्या भावाच्या दारात जाऊन विसरत असत.
आहा.
बहीण जर रागा रागाने जर आपल्या भावाच्या घरी गेली तर भावाने जर सांगितलं ताई काय ग, असं वाटतं त्या भावाचा गळा धरून मोठाने हंबरडा फोडून रडावं, दादा काय. तितक्यामध्ये तो भाऊ सांगत असतो, अगं ताई, अगं चिमणे मी आहे ना, तुला कसली भीती नाही, तुझे किती मुलं असले तर मी सांभाळेल, तू कुणाचं टेन्शन घेऊ नको.
बर.
अगं मी पाहुण्याला सांगन की दाजी माझ्या ताईला जीव लावा, माझी ताई फार वनवाशी आहे हो, माझ्या ताईला जीव लावा.
आहा.
मोठ्या हौसानं त्या भावाच्या घरी बहीण जाती, पण त्या बहिणीचं काळीज आपल्या भावाला हाक मारीत असत.
कसं?
पण एखाद्या बहिणीला जर भाऊ नसेल आणि आपला जावाचा भाऊ जर त्या जावाला घ्यायला आला तर फक्त त्या जावाकडे आणि जावाच्या भावाकडे बघतच राहावं, मनात झुरावं, मला जर भाऊ असता तर मी माझ्या भावाच्या घरी आठ दिवस गेले असते, आधी गेले असते, पण मला भाऊच नाही तर मी कुणाच्या दारात जाऊ.
आहा. बर.
आणि एखाद्या भावाला जर बहीण नसेल, मित्राच्या हातामध्ये जर लाठी पाहिली तर त्याचा तिळतिळ जीव तुटतो, मन झुरतं. मला जर बहीण असती, आंधळी असती, पांगळी असती, लुळी असती, खुळी असती, तरी माझ्या बहिणीनं माझ्या हातात लाठी बांधली असती तर मला किती मोठा अभिमान आनंद झाला असता.
आहा.
ज्याला बहिणीला भाऊ नसेल तर त्यांचे मन बघा, भाऊ असावं, भावाला बहीण असावं. म्हणून दीपोळीचा सण आला, त्या दीपोळीच्या सणाला त्या बहिणीचं काळीज आपल्या भावाला हाक मारू लागलं.
आहा.
पण हाक मारतय कसं?
कसं?
हाका मारिती तुला मन माझी रे
दादा.
भाऊबीजीचा सण आला, हाका मारिती तुला मन माझी रे दादा, भाऊबीजीचा सण आला.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा.
भाऊबीजीचा सण आला,
हाका मारिते तुला मन माझे रे दादा, भाऊबीजीचा सण आला.
रंगीत गाडी खिल्लारी जोडी,
आला भाऊराया बहिणीला मुरारी.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा,
भाऊबीजीचा सण आला.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा, भाऊबीजीचा सण आला.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा,
भाऊबीजीचा सण आला.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा, भाऊबीजीचा सण आला.
सोन्या चांदीचे
भाऊ बहिणीची देवा होऊ दे भेट.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा,
भाऊबीजीचा सण आला.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा, भाऊ.
भाऊबीजीचा सण आला.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा,
भाऊबीजीचा सण आला.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा, भाऊबीजीचा सण आला.
ही तर माझी जन्मभूमी, होतीन माझ्या आया बहिणी.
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 हाका मारिते तुला मन माझे रे दादा,
भाऊबीजीचा सण आला.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा, भाऊबीजीचा सण आला.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा,
भाऊबीजीचा सण आला.
हाका मारिते तुला मन माझे रे दादा, भाऊबीजीचा सण आला.